नमस्कार मंडळी, आज आपण डब्यासाठी चमचमीत अशी झटपट होणारी पत्ताकोबीची भाजी बघणार आहोत. शेंगदाण्याचं कूट न वापरता ही भाजी बनवली आहे. तरी इथे मी पत्ताकोबी छान असा उभा कट करून घेतला आहे. तर पत्ताकोबीमध्ये असा निबार पार्ट असतो, तो घ्यायचा नाही, त्यामुळे भाजी खाताना कचकच लागते व शिजतही नाही लवकर, त्यामुळे हा पार्ट काढून टाकायचा आहे व या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. नंतर इथे 2 चमचे हरभऱ्याची डाळ भिजवून घेतली आहे. जर तुम्हाला डब्यासाठी भाजी बनवायची असेल तर रात्री डाळ भिजवून घ्यायची. नंतर छोटा कट केलेला कांदा आहे, आले लसूण घेतला आहे, 2 हिरवी मिरची कट केलेली आहे. एवढेच साहित्य आपल्याला लागणार आहे, जास्त मसाले वापरायचे नाही. साधी सिंपल अशी ही डब्यासाठी भाजी आहे व पत्ताकोबी न आवडणारे सुद्धा ही भाजी आवडीने खातील. तर कढईमध्ये तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी, पाव चमचा हिंग घातला आहे. नंतर 1 चमचा जिरे घातले आहे. नंतर याच्यामध्ये बारीक कट केलेला कांदा घातला आहे. कांदा छान 2-3 मिनिटे परतून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. कांद्यासोबत हिरवी मिरची व्यवस्थित अशी फ्राय झाल्यानंतर आले लसूण पेस्ट घातली आहे, ती सुद्धा छान अशी परतून घ्यायची आहे. नंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. नंतर भिजवलेली डाळ घालून छान परतून घ्यायची आहे. ही भाजी आपण पाणी न घालता फक्त वाफेवर शिजवून घ्यायची आहे, त्यामुळे खायला एकदम छान लागते. एकदा नक्की अशा पद्धतीने पत्ताकोबीची भाजी बनवून पहा. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा नक्की आवडीने खातील. नंतर पत्ताकोबी स्वच्छ धुवून मी याच्यात घातला आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं आहे. नंतर याच्यावर आता झाकण ठेवून वाफेवर आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. मध्ये मध्ये झाकण काढून 1-2 वेळा हलवून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. बस एवढेच मसाले आपल्याला घालायचे आहे. काहीच एक्स्ट्रा मसाले न वापरता साधी सिंपल ही भाजी बनवून तयार होते व खायला गरम चपातीसोबत खूप छान लागते. झाकण ठेवून 5 मिनिटे वाफ काढली आहे. पाहू शकता पत्ताकोबीला थोडंसं पाणी सुटलं आहे. ही पहिली वाफ काढली आहे. आणखी एक वाफ काढली की लगेचच भाजी आपली शिजवून तयार होते. झाकण ठेवून आणखी एक वाफ काढली आहे. पूर्ण भाजीतील पाणी आटलं आहे व वरून बारीक चिरलेले कोथिंबीर घातली आहे.